मंडळी, कसे आहेत सर्व? आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे कोकणातील अनुभव. ही घटना माझ्यासोबत आणि माझ्या मित्रांसोबत घडलेली आहे कोकणात. मी तेव्हा पाचवीमध्ये होतो आणि माझे काही मित्र सातवी आठवीत असतील. आमच्या शेजारी एक काका राहायचे. पेशाने जरी ब्राह्मण असले तरी पूजापाठपेक्षा जरा वेगळ्याच कारणानेही ओळखले जायचे, ते म्हणजे काळी जादू. पण कुणाची धाडसही होत नव्हता आणि कोणाला वाटेल पण जात नसत, कोणी त्यांच्या वाटेला पण जात नसत. आम्ही फक्त आई बाबा एक्सेट्राकडून ऐकायचो, पण नक्की काय ते कोणालाच माहीत नव्हते. फक्त काहीतरी विचित्र आणि भयानक आहे एवढंच माहीत होतं. काकांची पर्सनॅलिटीही तशी गूढ होती. कोणाशीही क्वचित बोलत असत. गावाबाहेर त्यांची शेती आणि जुन्या पद्धतीची टिपिकल अशी दगडी विहीर होती. त्याला भरव असे म्हणत. संध्याकाळी 6 नंतर तेथे कोणीच फिरकत नसे. लोक म्हणायची तेथे एका अदृश्य शक्तीचे वावर आहे आणि बऱ्याच लोकांना त्याचा प्रत्ययही आला होता. पण आम्हाला हे सगळं भंकस वाटायची. परंतु प्रत्येक अमावस्या न पौर्णिमेला काका मात्र न चुकता त्या शेतामध्ये न विहिरीकडे जायचे. त्यामुळे आम्हाला उत्सुकता होती की नक्की हा माणूस काय आहे. आत्तापर्यंत जे धाडस कोणी केले नव्हते ते आम्ही करणार होतो. ते म्हणतात ना, अज्ञानात सुख असते, ते या घटनेवरून समजले. तेव्हा उन्हाळ्याची सुट्टी चालू होती. ती रात्र अमावस्येची होती. रात्रीचे 10:30 झाले होते. अशाच गप्पा रंगला होत्या. त्यावेळी पप्पू आमच्यामध्ये सगळ्यात मोठा म्हणून तोच आमचा लीडर. तो अचानक बोलला, आज काकांवर वॉच ठेवायचा आणि त्यांना फॉलो करायचे. बाकीचे जाम टरकलेले, पण मी जाम एक्साइट झालेलो. तशा पण सुट्ट्या चालू असल्यामुळे आम्ही गच्चीवर झोपत असू, त्यामुळे कधीही जा काही प्रॉब्लेम नव्हता कोणाला. गप्पा मारता मारता 12 वाजले तसे आम्ही सगळे सावध झालो. काका अजून तरी घराबाहेर पडले नव्हते, पण ते 10 ते 15 मिनिटांमध्ये काका घराबाहेर आले एक मोठी पिशवी घेऊन. पप्पू, मी आणि 3 मित्र हळूहळू त्यांना फॉलो करत होतो. जसजसं शेत जवळ येऊ लागलं तसतशी एक अनामिक हुरहुर आणि भीती सगळ्यांनाच वाटायला लागली. वातावरणात पण जणू अचानक बदल जाणवत होता. काका शेतात पोचले, पाठोपाठ आम्हीही पोचलो. काका विहिरीच्या पायऱ्या उतरून खाली गेले. विहीर खूप मोठी होती. साहजिक विहिरीजवळ भरपूर झाडी होती. त्यामुळे आम्ही वरून लपून पुढे काय घडते ते पाहू लागलो, एकदम जपून. काकांनी नंतर सोबत आणलेल्या पिशवीतून भगव्या रंगाचा पंचा काढून नेसला. पूजेचे ताट, अगरबत्ती, दिवा असे बरेच साहित्य काढले आणि मोठ्या पिशवीतून एक जुनी लाकडी पेटी काढली.
त्या पेटीला समोर ठेवून हळद-कुंकू लावून पूजा करू लागले. प्रत्यक्षदर्शी ती पेटी खूपच जुनी आणि हळदी-कुंकू लावून बरबटून गेल्यासारखी दिसत होती. जणू हा माणूस कित्येक वर्षांपासून त्याची पूजा करत असावा. आता मात्र त्या पेटीचे गूढ वाढू लागले आणि भीती पण वाढू लागली होती. बघता बघता एक तास होऊन गेला. जवळपास 1:15 झाले असेल. काकांचे मंत्र सलगपणे चालू होते. परंतु जसजसा वेळ जात होता तसतसा मंत्रोच्चारांचा सूर आणि काकांच्या चेहऱ्यावरचे भाव दोन्ही बदलू लागले. काका जरा विचित्र वागू लागले. तोंडावर अघोरी हास्य आणि विक्षिप्त हालचाली खूपच भयानक वाटत होत्या. हळूहळू घटनेचे गांभीर्य न इथे आल्याचा पश्चात्ताप जाणवू लागला. आम्ही काय करतोय तेच आम्हाला कळत नव्हते. ना आम्हाला तिथून हलता येत होते, ना तोंडातून शब्द फुटत होता. जसं काही कोणीतरी जबरदस्तीने थांबवून ठेवलंय तसाच काहीसा भास होत होता. काकांनी हळदीकुंकू स्वतःला लावला काय चांगले फासले पूर्ण तोंडाला. दिव्याच्या प्रकाशात त्यांचा चेहरा खूपच भयानक झाला. त्यांच्या हालचाली कमी झाल्या. ते शांत होऊ लागले आणि एकदम चेहऱ्यावर स्तब्धता आली. का कुणास ठाऊक मला वेगळाच भास झाला. जणू फक्त देहाने काका तेथे आहेत. कारण चेहऱ्यावर काहीच हालचाल नाही. नजर एकदम शून्य आणि तो क्षण आला ज्याची आम्ही वाट पाहत होतो. काकांची नजर त्या पोतीकडे गेली. आम्हाला का कुणास ठाऊक त्या पेटी उघडू नयेत असे वाटत होते. परंतु त्यांनी ती उघडली. त्यात एक लाल कपडा गुंडाळलेली कसलीतरी वस्तू होती. हळूहळू ते कपडा काढू लागले न जे काही दिसले ते पाहून आमची बोबडीच वळाली. आयुष्यात पहिल्यांदा भीती काय असते याचा अनुभव झाला. त्यांनी कापडाखाली एवढे वर्ष काय ठेवले न कशाची पूजा करत होते ते पाहून आमचे डोळे पांढरे झाले. ते एका बाईचे शीर होते. एकदम ताजे. जणू ती तासाभरापूर्वीच मेली असावी. काकांनी ते डोकं पुढे ठेवले न त्याची पूजा करू लागले. तो चेहरा जरा ओळखीचा वाटत होता. तेवढ्यात पप्प्या ओरडला, वासंती काकू! ओ शीट! आता सगळे कळून चुकलेले. सगळी ताकद एकवटून आम्ही सुसाट पळालो. बाकीच्या तिघांनी अगोदरच घर गाठले होते. घरी गेल्यावर समजले की वासंती काकू ही काकांची पहिली बायको. पहिली बाळंतपणात काकू वारली. काकांनी परस्पर अंत्यसंस्कार केले असे ऐकिवात होते. त्यानंतर दुसरे लग्न झाले तरी काकांचा जीव त्यांच्यातच अडकला होता. आता सगळे चित्र स्पष्ट झाले होते. आम्ही त्या रात्री आपापल्या घरी जाऊन झोपलो. माझ्याशिवाय सगळे तेथून 4 दिवस अंथरुणात खिळून पडले होते. कोणी बोलले व्हायरल फीवर आहे तर कुणी बोलले भूतबाधा. पण आमच्यापैकी कोणीच खरं काय ते कोणालाच सांगितले नाही. तेवढी हिंमत पण झाली नाही. असं बोललं जातं की जी बाई बाळंतपणात मरते ती अतृप्त राहते. तिचे अस्तित्व ती वारंवार जवळच्यांना दाखवून देते.
फक्त नजर तशी पाहिजे. कदाचित काकांना ते कळालं असेल आणि ते शीर, त्याच्या उपयोगाने ते त्यांच्या ज्या काही काळ्या जादू आहेत त्या पूर्ण करत तो आत्मा त्या पूर्ण करायला मदत करतो. यातलं किती खरं किती खोटं माहीत नाही. ती जादू खरी की खोटी ते काकांनाच माहिती. पण त्या दिवसापासून आम्ही मात्र काकांपासून जरा जपूनच राहू लागलो. त्या घटनेला 12 वर्ष झाली तरी सगळं कसं लख्ख आठवतं आहे. आजही तो काकूंचा चेहरा माझ्या डोळ्यापुढ्यातून जात नाही. किती जिवंत होते ते शीर. जणू काही कुठल्याही क्षणी डोळे उघडून बोलायला सुरुवात करेल. कदाचित ते बोललेही असेल. पण ते पाहण्याची हिंमत आणि इच्छा माझ्यात नव्हती. शिक्षणासाठी आम्ही बाहेर पडलो. पुलाखालून बरेच पाणी गेले. काळाबरोबर या कटू आठवणीही विस्मृत झाल्या. गेलेली ती भीती, गांभीर्य थोडे कमी झाले. गेल्या वर्षी काका गेले आणि असे बोलले जाते की काका गेल्यापासून शेतात येणारा आवाज आणि दिसणाऱ्या चित्रविचित्र गोष्टी, बाईची आकृती या सर्व गोष्टी बंद झाल्या आणि त्याबरोबर बंद झाले पुन्हा शेत पिकणं आणि विहिरीमधलं पाणी. आजतागायत आज तेथे सर्व भकास आहे. कदाचित काकांसाठी काकूचे अस्तित्व होते की काकूंचे अस्तित्व, काकांची धडपड त्या अनामिक शक्तीलाच माहिती. आता घरी गेल्यावर आवर्जून काकांच्या घरी जातो. आज काकूंच्या फोटोबरोबर काकांचाही फोटो लागलाय हॉलमध्ये. मी फक्त पाहतो न भूतकाळात बुडून जातो. आज टेक्नॉलॉजी, सायन्स एवढं पुढे आहे, परंतु अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात की त्यावर आपसुकच विश्वास बसतो. मी भूत पाहिले नाही, पण त्या रात्री त्याचे अस्तित्व जाणवले. कदाचित त्याचीच इच्छा असावी म्हणून तेथे थांबण्याचे बळ मिळाले. आम्ही मित्र चुकूनसुद्धा तो विषय आमच्यामध्ये कधी काढत नाही. पण एक मात्र नक्की, तुम्ही जर देव मानत असाल तर या अस्तित्वसुद्धा नाकारू शकत नाही. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.